नमस्कार मित्रांनो, मी आज समस्येवर एक कथा सांगणार आहे. समस्या ही आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असते, पण आपली समस्या इतरांच्या समस्येपेक्षा मोठी आहे कशी आहे आणि इतरांची समस्या आपल्यापेक्षा छोटी आहे, नॉर्मल आहे, हे कसं आहे, यावर आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हिमालयामध्ये एक साधू राहत होता. तो इतका विद्वान होता की लोकांना असं वाटत होतं की ते आपल्या जवळच्या ज्या काही समस्या आपल्याकडे त्या सगळ्या समस्येचं उत्तर त्या साधू महाराजाकडे आहे. आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळवण्याकरता लोकांची रांग लागत असत, पण साधू महाराज मात्र ध्यान आणि एकाग्रतेकरता करतात निघाले होते. पण लोक त्याला तिथेही भेटू लागले. नदी, नाले, डोंगर, पर्वतरांगा सगळं ओलांडून ते लोक त्यांच्यापर्यंत पोहोचत होते. या सगळ्यांना कंटाळून साधू महाराजांनी साधू महाराजांनी एका ठिकाणी काही दिवस मुक्काम घेतला. तर लोक तिथे येऊन जमले. तीन दिवसापर्यंत साधू महाराज एकाही व्यक्तीला काही न बोलता शांत चित्ताने एका ठिकाणी बसून राहिले आणि नित्यनेम करत राहिले. पण एके दिवस ही गर्दी वाढू लागली आणि त्या जवळपासच्या भागात ती जागा, त्या लोकांना राहण्याकरता जागाही पुरेशी रा नाही हे लक्षात आल्यानंतर साधू महाराजांनी त्या सगळ्यांना सांगितलं, तुमच्या सर्वांच्या समस्या मी सोडवतो, पण आट एकच आहे, मी इथे आहे हे कोणालाही सांगायचं नाही इथून गेल्यानंतर. तर ठीक, सगळ्यांनी होकार दिला आणि आपल्या समस्या सांगू लागली. पण एक माणूस समस्या सांगतो की लगेच दुसरा सांगायचा, तिसरा सांगायचा, त्यामुळे नेमकी कोणाची समस्या ऐकायचं आणि त्याचं उत-, समाधानकारक उत्तर द्यायचं हे मात्र साधूला समजत नव्हतं. त्यांनी जोरात ओरडले आणि शांत व्हा असं त्यांनी ओरडून सांगितलं. त्यावर लोक शांत झाले आणि त्यांनी त्यावर एक तोडगा काढला. सगळ्यांना उद्देशून त्यांनी सांगितलं की तुमच्या ज्या समस्या आहेत ते एका कागदावर लिहा आणि एका टोपलीत, मी जे टोपली तुमच्यासमोर ठेवतो त्याच्यामध्ये टाकून द्या. तर लोकांनाही ती कल्पना आवडली आणि त्यांनी तसंच केलं. आपल्या समस्या कागदावर लिहिल्या आणि टोपलीमध्ये टाकून दिल्या. आता थोड्या वेळातच साधू महाराजांनी दुसरी गोष्ट सांगितली. आता प्रत्येकाने एक ते यायचं आणि आपली स-, स-, एक एक चिठ्ठी उचलायची या टोपलीतली आणि सगळ्यांनी त्यावर आपलं मत प्रदर्शन की ही समस्या या ठिकाणी मांडायची का, जर हो असेल तर आपण त्या समस्येवर पहिल्यांदा चर्चा करू. प्रत्येकजण येत होता, पण त्याला स-, वाचल्यानंतर त्याच्या लक्षात यायची की ही समस्या इथे मांडण्यायोग्य नाही आहे, त्यामुळे तो बाजूला ठेवत असे. असं एक एक करता जवळपास सगळ्यांनी आपल्या, अ, चिठ्ठ्या उचलल्या आणि बाजूला ठेवून दिल्या. प्रत्येक एकाही व्यक्तीने ती समस्या इथे मांडावी असं वाटलं नाही. की यावरून एक गोष्ट निश्चित झाली की प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या समस्या इतकी मोठी समस्या दुसऱ्या कोणाची नाही आहे. किती गंभीर समस्या असली तरी तरी इतर पेक्षा माझी ही समस्या ही मोठीच आहे, या गोष्टीवरून लक्षात येते. धन्यवाद. माझी स्टोरी खरंच आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.